मल्लेवाडी दुचाकी अपघातात युवक ठार, संतोषवाडी येथे हळहळ व्यक्त. मिरज तालुक्यातील मल्लेवाडी येथे शुक्रवारी रात्रीच्या सुमारास दोन दुचाकींच्या समोरासमोरील धडकेत एक युवक जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या अपघातात दिनकर रामकृष्ण जाधव, वय वर्ष तीस, राहणार संतोषवाडी याचा मृत्यू झाला आहे. मल्लेवाडी येथील इंटरनॅशनल स्कूलपासून काही अंतरावर दोन दुचाकींचा जोरदार अपघात झाला. ही धडक एवढी जबरदस्त होती की स्प्लेंडर दुचाकीवरील दिनकर जाधव जागीच ठार झाले. अपघातानंतर उपस्थित नागरिकांनी तातडीनं मदत केली आणि जखमींना मिरजेतील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र तेथे दाखल होण्यापूर्वीच डॉक्टरांनी दिनकर जाधव यांना मृत घोषित केले. या अपघातामुळे संतोषवाडी, मल्लेवाडी परिसरात हळहळ व्यक्त होत असून अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.